नमस्कार, राम राम मंडळी. मंडळी, मी का नाही बघा कॉमन मॅन आहे बघा, म्हणजे सामान्य माणूस. सामान्य माणसाच्या अडीअडचणी, समस्या जरा जाणून घेतोय. बरं मंडळी, आता आज आपण आहे का नाही ऊसतोड कामगारांच्या जरा समस्या जाणून घेऊया. सरकारनं त्यांच्या समस्या सोडवल्या का हो? चला जाणून घेऊया, या चला. हा मंडळी, मी कुठं आहे माहिती आहे का? मी आहे बघा बारामतीपासून जवळ असलेल्या सोमेश्वर नगर इथलं. आणि सोमेश्वर नगरचा सहकारी साखर कारखाना आहे का नाही, त्याच्या पटांगणात बसलोय. कारण इथं माझ्यासारखीच कॉमन मॅन आहे ती बघा सगळी. आणि सगळी बसले ती का नाही बरोबर, ती सगळी ऊसतोड कामगार आहे ती. अनेक वर्षापासून ह्यांच्या पिढ्या आहे का नाही ऊसतोडीत गेल्या. ह्यांना मग आर्थिक कवच मिळालं का? सरकारकडून काय संरक्षण मिळालं का? जाणून घेऊया यांच्या नेमक्या मागण्या काय आणि सरकारकडून यांच्या अपेक्षा पूर्ण झाल्या का? झाल्या का तुमच्या सरकारकडनं?
नाही झाल्या.
काय काय अपेक्षा होत्या तुमच्या? सांगा.
अपेक्षा आता भाव वाढून पाहिजे होता, शाळा पाहिजे होती, स्वच्छालय पाहिजे होतं.
गावाकडं काय पिकत नाही, शेती बीती काय नाही. 2-3 वर्षे झाले सारखा दुष्काळ पडल्यासारखंच आम्हाला प्यायची पंचायत आहे पाण्याची. मग तिथून आम्ही आपले बिराडं घेऊन इथं कारखान्यावर येतो गुरं जगासाठी. 5-6 महिने कसं तरी इथं काढायची. पुन्हा गावाकडं पाऊस पडायचा, पावसाने पुन्हा तसं लावून धरायचं. मग याच्यामुळं आम्हाला कसं आहे, इथं सोय पाहिजे ना काहीतरी.
300 रुपये टन देते तोडदार तरी ते आम्हाला म्हणजे 2-2 टन ऊस तोडायचा राहत द्या. त्यात आमचा काय एवढा विचार आमचा ते म्हणजे होत नाही त्यात. आमचं 2 बैल 2 माणसं रात्रंदिवस कष्ट करायचं, काय परवडतं आम्हाला त्यात? काहीच नाही परवडत.
तुमच्या बरोबर मुलं बी येते ती 6-6 महिने, त्यांच्या शिक्षणाचं कसं करतात?
शिक्षणाला तर त्यांनी सोय केलीच पाहिजे, मुलाचे शिक्षण भेटलंच पाहिजे आणि का साखर शाळामध्ये म्हणजे झाली पाहिजे.
ऊसतोडणी कामगार ज्यावेळेस स्थलांतरित करतात तर या 193 कारखान्यांवरतीच त्यांचं स्थलांतर होतं. तर आम्हाला या कारखान्यावरती 950 मुलं सापडली. तर 193 गुणिले 950 तर साधारण 1.5 लाख मुलांचा आकडा होतो.
हे पोटासाठीचं स्थलांतर आहे, कारण त्यांच्या मूळ गावी रोजगार नाही. यांचं स्थलांतर रोखायचं असेल तर मूळ गावी रोजगार कसा उभा केला पाहिजे हे पहिलं बघितलं पाहिजे. आता IT युग आहे, या IT युगात डिजिटल पद्धतीनं जर रेशन द्यायला सुरुवात झाली तर हे मजूर महाराष्ट्रात कुठं पण फिरू, कुठल्या पण कारखान्यात जाऊत तर त्यांना तिथं रेशनचा हक्क मिळाला पाहिजे. कारखान्यांच्या परिसरात दरवर्षी 12 लाख लोक 6 महिन्यांसाठी स्थलांतरित होऊन येतात. या 12 लाख लोकांचा निर्मल ग्राम अभियानात कुठंही विचार केलेला नाही, त्या योजनेमध्ये त्यांना कुठंही सामावून घेतलेलं नाही. ह्याशिवाय ह्यांच्या तरुण मुलींना शौचाला कुठं जायचं हा प्रश्न निर्माण होतो. आजूबाजूला कुठंही सोयी नसतात, तर ह्यांच्या शौचालयाचा प्रश्न सर्वाधिक प्रायोरिटीनी आणि शिक्षणाच्या मुलांचा प्रश्न सर्वाधिक प्रायोरिटीनी सरकारने ह्याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. गोपीनाथ मुंडेंच्या नावानं महामंडळ सुरू करायची घोषणा झाली.
हा, त्याचं काय झालं ते?
राज्यात अजून त्या महामंडळाची एकही बैठक झाली नाही.
बर. तुम्हाला माहिती आहे का गोपीनाथ मुंडेंच्या नावानं आपल्या ऊसतोड कामगार जे आहेत त्यांच्यासाठी महामंडळ होणार होतं, त्याबद्दल माहिती आहे का तुम्हाला?
त्यांनी एक फॉर्म आणि ते आधार कार्ड भरून घेतलं होतं, 10-10 हजार रुपये देऊ म्हणले होते, त्याच्यावर टाकू, परंतु तसं काही आजपर्यंत झालेलं नाही. फक्त तेवढं भरून घेतले ते फॉर्म आणि ते.
आणि मंडळी विशेष म्हणजे काय माहिती आहे का, ह्यांच्यासाठी महामंडळ स्थापन होणार होतं बरं का, त्याचं बी राजकारण झालं आणि ह्यांच्या नावावर अनेक वर्षे राजकारण होते ते. पण मंडळी आता पुढल्या गावाला जायचं आहे, तिथल्या लोकांच्या जरा समस्या जाणून घ्यायच्या आहेत, त्या अडीअडचणी जरा जाणून घ्यायच्या आहे. या आलोच तुमच्या गावात.